आपलं प्रेरणास्थान हे आपल्या जीवनाला दिशा देणारी प्रकाश ज्योत असते. म्हणून आपण खूप विचारपूर्वक आपलं प्रेरणास्थान हे निश्चित निर्धारित केलं पाहिजे. कारण जर प्रेरणास्थान चुकलं तर आपलं जीवन निश्चित गडबडल्याशिवाय राहत नाही. म्हणून जीवन योग्य मार्गावर जायचं असेल किंवा जीवन उन्नतीकडे घेऊन जायचं असेल तर आपण प्रथम आपल्या प्रेरणास्थानाकडे खूप काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे किंवा खूप विचारपूर्वक आपलं प्रेरणास्थान निर्माण केलं पाहिजे, निवडलं पाहिजे किंवा निश्चित केलं पाहिजे. कारण आपलं जीवन हे आपल्या प्रेरणास्थानाशी पूरक असतं. जसं प्रेरणास्थान आहे त्याच पद्धतीने आपलं जीवन घडत असतं किंवा बिघडत असतं. म्हणून आपलं जीवन बिघडणार नाही आणि शक्यतो जीवन घडेल यासाठी आपण आपलं प्रेरणास्थान हे विचारपूर्वक, काळजीपूर्वक आणि विवेकशील पद्धतीने निश्चित केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पश्चाताप होणार नाही किंवा तो करण्याची वेळ येणार नाही.